हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बाभुळगाव शहर शिवसेनेच्या वतीने आयोजित शिवजयंती उत्सवात स्थानिक शिवकला मर्दानी खेळ असोसिएशनच्या खेळाडूंनी सहभाग नोंदविला. यावेळी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये असोसिएशनच्या महिला खेळाडूंनी पारंपरिक मराठी वेशभूषा केली होती. या प्रसंगी शिवकालीन खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. मिरवणुकीतील जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने बाभुळगाव नगरी दुमदुमली होती. येथील शिवछत्रपती चौकातील शिवाजी उद्यानात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरवणूक तहसील कार्यालयात पोहोचली. तेथे तहसीलदार मीरा पागोरे यांनी उपस्थितांना संबोधित केले. यावेळी नायब तहसीलदार दिलीप बतकी, गुरुदेव सेवा मंडळाचे जिल्हा सेवाधिकारी पद्माकर ठाकरे उपस्थित होते. मिरवणुकीत शिवसेना शहर प्रमुख प्रवीण लांजेकर, भाजपा शहर अध्यक्ष नगरसेवक अनिकेत पोहोकार, नगरसेवक अमर शिरसाट, अभय तातेड, चंद्रशेखर परचाके, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र काळे, मर्दानी खेळ असोसिएशनचे मयूर शर्मा, प्रीतम सोनवणे, विक्रम बरानपुरे, योगेश वानोडे, नंदू लांडे, सचिन मालखेडे, गजानन कोठेकार, मोहन कुकडे, हेमराज शिंदे, पिंटू काळे, नितीन टोणे, संजय शिरपूरकर, दिनेश रोकडे, विवेक बुरेवार, जितेश ठाकरे, हरीश भुराने आदी शिवसैनिकासह महिला मंडळ, युवक युवती तथा शहरातील नागरिक सहभागी झाले होते.
जय.
राजमाता राष्ट्रमाता माझी साहेबांचा.